नमस्कार, Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे खजूर रोल. खजूर रोल बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू. खजूर 2 वाट्या, काजू अर्धी वाटी, बदाम अर्धी वाटी, अक्रोड अर्धी वाटी, भोपळ्याच्या बिया अर्धी वाटी, काळे मनुके अर्धी वाटी, पिस्ता अर्धी वाटी, विलायची पावडर, खसखस, जायफळ पावडर आणि साजूक तूप हे घेतलेले आहे. चला तर आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅसवर मी आता कढई ठेवत आहे. कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालूया. 2 चमचे साजूक तूप घातल्यानंतर ते थोडेसे गरम झाले की याच्यामध्ये आपण सुरुवातीला बदाम टाकणार आहोत. मग बदाम, काजू, अक्रोड, काळे मनुके, भोपळ्याच्या बिया हे सर्व आपणाला 2 मिनिट अगदी परतून घ्यायचे आहे. आता सुरुवातीला आपण बदाम टाकलेले आहे. एकसारखे हलवत राहायचे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. हे सर्व तुपावरती परतून घेतल्यानंतर मग आपण याचे बारीक अशी म्हणजे जाडसर पूड करणार आहोत, जास्त बारीक करायची नाही. सुक्या मेव्यामध्ये ताज्या फळाइतकेच पौष्टिक घटक असतात. भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, खनिजे मिळतात. सुक्या मेव्यामध्ये नैसर्गिक साखर आणि कॅलरीज खूप असतात. अतिरिक्त सेवन केल्याने सुद्धा आपल्या शरीरावर परिणाम होऊ शकतो, वजन वाढू शकते, टाईप 2 मधुमेह होऊ शकतो. म्हणून ड्रायफ्रूट्समध्ये साखर जर जास्त असेल तर ते खाणे टाळावे. कर्करोगाचा धोका वाढू शकतो, लठ्ठपणा वाढू शकतो आणि आरोग्यावर वाईट परिणाम होतो. म्हणून मर्यादित सेवन केले पाहिजे. आणि तसे पाहिलं तर सुक्या मेव्याचे खूप फायदे आहेत, तेवढेच तोटेही आहेत. आता थोडेसे तुपावरती आपण खजूर परतून घेणार आहोत. काळी खजूर नेहमी घ्यायची, कारण खजुरामध्ये व्हिटॅमिन ए अजून फायबर भरपूर असते, अनेक पोषक घटक पण असतात आणि त्याच्यामध्ये हाडांसाठी खजूर खाल्ल्याने अनेक उत्तम आहे. रक्तातील साखरेचे प्रमाण वाढत नाही. गर्भवती महिलांनी तर खजूर खाल्ल्याने अनेक फायदे होतात. अशा पद्धतीने ही खजूर आपण नेहमी काळी घ्यायची.
अशा पद्धतीने या ड्रायफ्रूटचे आपण जाडसर पूड करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही अगदी बारीक लहान लहान त्याचे काप करून घेतले तरी चालतील, काही हरकत नाही. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर पूड करून घेतलेली आहे. ही जाडसर पूड करून घेत असताना मिक्सर चालू बंद चालू बंद असं करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त बारीक पूड होणार नाही. आणि खजूरसुद्धा मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करणार आहोत. खजूर खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण वाढत नाही, उलट गर्भवती महिलांनी खजूर खाल्ल्याने अनेक फायदे होत असतात. तसेच बदामामध्ये फायबर, प्रथिने, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ई भरपूर असते, त्यामुळे रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि वजन देखील कमी होते. काजूमध्ये सुद्धा खूप कॅलरीज असतात आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होत असते. जाडसर पूड करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण खसखस, जायफळ, विलायची पावडर हे सर्व मिक्स करून चांगला घट्ट गोळा तयार केलेला आहे. आता या घट्ट गोळ्याचे आपण दोन भाग करणार आहोत आणि आपण पोळी लाटायचा जो पोळपाट आहे त्याच्यावरती प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे पहा मी, आणि त्याच्यावरती आपण हा रोल असा एकसारखा करून घ्यायचा आहे आणि थोडेसे हाताला तूप लावून हा रोल आपण अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे, म्हणजे हातालाही चिकटणार नाही आणि पोळपाटवर सुद्धा चिकटेल म्हणूनच आपण प्लॅस्टिकची असं कागद टाकलेलं आहे. अशा पद्धतीने हे दोन रोल तयार झालेले आहेत पहा. आता या दोन रोलचे मी त्याच्यामध्ये 4 रोल तयार केलेले आहेत, म्हणजे आपणाला याचे काप छान करता येतील. पहा, आता हे प्लॅस्टिकचा कागद याच्यामध्ये हे रोल गुंडाळून ठेवायचे. फ्रीजमध्ये आपण 1 तास ठेवणार आहोत आणि 1 तासाने बाहेर काढून मग हे रोल आपण कापून घेणार आहोत. पहा, फ्रीजमध्ये मी 1 तास हे रोल ठेवलेले होते आणि चांगले सेट झालेले आहेत. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. आता या पोळपटावरच प्लॅस्टिकचा मी कागद टाकलेला आहे आणि हे रोल आपण याच्यावरती कापून घेणार आहोत. थोडीशी खसखस टाकलेली आहे, म्हणजे रोलला ती खसखस चांगली लागू शकेल. पिस्त्यामध्ये व्हिटॅमिन बी असते, आरोग्यासाठी खूप चांगले आहे. यामध्ये भरपूर कॅलरीज असते. अक्रोडमुळे सुद्धा वजन कमी होते, कोलेस्ट्रॉल आणि रक्तातील साखर नियंत्रित राहते. आठवड्यातून 5 वेळा अक्रोडचे सेवन केले तर हृदयविकाराचा धोका देखील कमी होतो. तर अशा पद्धतीमुळे सुक्या मेव्यामुळे मेंदूची शक्ती वाढते. आणि हे जे तुम्ही ड्रायफ्रूट्स आहेत हे भिजवलेले खाल्ले तर खूप फायदे होतात. ते सकाळी खावेत आणि आपणाला दिवसभर ऊर्जा देखील मिळते.
आता आपण हे सर्व काप करून घेणार आहोत. तर आपणाला आरोग्यासाठी हे ड्रायफ्रूट्स खूप महत्त्वाचे आहेत आणि भिजवलेले ड्रायफ्रूट्स जर आपण सकाळी खाल्ले तर अगदी नाश्ता म्हणून सुद्धा थोडासा फायदा होऊ शकतो. आणि अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूटचे जर काही आपण पदार्थ बनवले तर लहान मुलंसुद्धा डब्याला नेऊ शकतात आणि मोठे माणसेही खाऊ शकतात. म्हणजे तर अशा पद्धतीने आपण हेच प्रमाण घेऊन खजूर रोल बनवू शकता किंवा लाडू बनवू शकता किंवा चिक्की बनवू शकता आणि सर्वांना खाण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे खजूर रोल खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.